जय शिवराय. बाळासाहेबांच्या आठवणी त्यांचे पुत्र जयदेव ठाकरे हे चॅनेलवरती सांगत होते. ते सांगत होते, तो मुंबईतला दंगलीचा काळ होता आणि बाळासाहेबांना खूप धमक्या येत होत्या, ठार करीन वगैरे असे खूप प्रयत्नही उघडकीस आले होते. पोलिसांना खूप इनपुट्सही होते. आणि बाळासाहेबांची कारमध्ये बसून जयदेव ठाकरे, मीनाताई, बाळासाहेब हे मोहम्मद अली रोडवरून बहुधा चाललेले होते. आणि त्या काळात बाळासाहेब नुकतेच उदयाला येत होते आणि मुसलमानांच्या नजरेत वा हाच बाळासाहेब, हाच बाळ ठाकरे, हाच हाच तो, हाच तो. आजूबाजूने सगळे मुसलमान होते. मुसलमानांचं त्यांच्याकडे पाहण्याचं प्रमाण वाढलं, जास्तीत जास्त लोक त्यांच्याकडे बघायला लागली, पुढं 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 सरकायला लागली. आणि एक वेळ अशी आली की एवढी गर्दी जमायला लागली की गाडीची स्पीड जी होती ती कमी झाली खूप. आणि मीनाताई हे बघून चिंतित व्हायला लागल्या की आता काही होईल का. आणि एक वेळ तर अशी आली की गाडी पूर्णपणे थांबलीच, एवढा मुसलमानांचा गराडा पडला. जयदेव ठाकरे हीच गोष्ट चॅनेलवरती सांगताना मी पाहिलेलं आहे. तर आता गाडीच पुढे जायची थांबली, कुठल्याही क्षणी हल्ला होऊ शकतो. बाळासाहेबांनी काय केलं असावं? सरळ पिस्तूल काढलं आणि धाड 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 गोळ्या हवेत झाडल्या. आणि गोळ्या हवेत झाडल्यावर काय, सगळी पळापळ झाली जिकडच्या तिकडं. आणि त्यानंतर बाळासाहेबांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सरेंडर केलं, पिस्तूल सबमिट केलं. हे सगळं सांगण्याचं कारण असं, अजून 2-3 आठवणी सांगतो आणि मग ह्याच्या पाठीमागचं कारण तुम्हाला सांगतो. 10-12 वर्षापूर्वी निखिल वागळेंचा IBN लोकमतवरती आजचा सावला म्हणून कार्यक्रम लागायचा. त्याच्यात बहुधा युवराज मोहिते ह्या व्यक्तीनं 92-93च्या दंगली ज्या होत्या मुंबईत चाललेल्या, त्यावेळेस बाळासाहेब कसे ऍक्शन मध्ये होते हे त्यांनी डोळ्यानं पाहिलेलं होतं. ते म्हणले, ते सांगत होते चॅनेलवरती की मी स्वतः मातोश्रीवरती हजर होतो आणि भीषण दंगली पेटलेल्या होत्या. 93च्या डिसेंबरच्या ज्या दंगली होत्या त्याच्यात बाबरी पडल्यामुळे देशभर जो भडका उडालेला होता त्याच्यात मुसलमानांनी खुंखार बदला घेतलेला होता. आणि 93चा स्टार्ट जानेवारी, त्यावेळेस मात्र हिंदू ऍक्शन मध्ये आला. त्यावेळेस मातोश्रीवरती युवराज मोहिते हा पत्रकार हजर होता आणि तो सांगत होता चॅनेलवर की बाळासाहेबांच्या समोर म्हणे असे 7-8 लँडलाईन फोन होते, मोबाईल त्यावेळेस नव्हता.
आणि बाळासाहेब काय करत होते, हा फोन घे, हा फोन वरनं इकडं सूचना दे, तो फोन घे. आणि सूचना काय देत होते, ठिकठिकाणच्या शाखा प्रमुखांना, विभाग प्रमुखांना, ठिकठिकाणच्या नेत्यांना त्यांच्या सूचना काय चालल्या होत्या की तू इकडनं 200 माणसं घे आणि तू इकडून घुस, तू 300 माणसं घे, तू तिकडून घुस आणि तू शस्त्र घे, अमुक शस्त्र घे, तमुक शस्त्र घे. अशा प्रकारची व्यूहरचना करून बाळासाहेब थेट आदेश देत होते फोनवरनं. फोन टॅपिंग तेव्हा सुद्धा होतं बरं, पण या सगळ्याची पर्वा न करता बाळासाहेब अशा प्रकारे जबरदस्त ऍक्शन मध्ये होते. मला अजून आठवतो त्या काळाचा सामना की ठिकठिकाणचे जानेवारीचा जो ऍक्शन झाली, हिंदूंकडून रिॲक्शन झाली, त्यानंतर मुसलमानांच्या मोहल्ल्यात ठिकठिकाणी पांढरे झेंडे उभे केले गेले होते. मी 35 वर्ष झाले सामना वाचतोय, तो फोटो अजून माझ्या डोळ्यासमोर आहे. फ्रंट पेजला वरच्या हाफमध्ये फोटो छापलेला होता की मुसलमानांच्या मोहल्ल्यांमध्ये पांढरे झेंडे फडकत होते, म्हणजे शरणागतीचे झेंडे फडकत होते. मगाच्या कार मधला प्रसंग सांगितला, त्याच्यातला एक छोटासा किस्सा सांगायचा विसरला माझा, की ते कारमधून जेव्हा जात होते आणि मीनाताई आणि हे पिस्तूल काढणार हे मीनाताईंना अंदाज आला होता, आणि हे पिस्तूल काढणार, रिव्हॉल्वर काढणार म्हणल्यानंतर मीनाताई एकदम हे झाल्या आणि त्या म्हणल्या, अहो नको, थांबा थांबा हो, काळजी घ्या जरा. तर बाळासाहेब ज्या आवाजात बोलले होते, ते जयदेव ठाकरेंनी त्या आवाजात बोलून चॅनेलवरती दाखवलं होतं. असे ते पिस्तूल काढायला लागले. मीनाताई म्हणल्या की अहो कुणाला तरी काहीतरी होईल, थांबा, तू गप गा, असं बोलून त्यांनी ऍक्शन मध्येच आले डायरेक्ट. हे सगळं सांगण्याचं कारण काय, अजून एक 2-3 प्रसंग सांगतो. शिवसेनेची स्थापना झाली 66 साली आणि लोक म्हणतात, बरेच विद्वान लोक आपली पाजळतात, म्हणतात की शिवसेना हिंदुत्वाकडे वळली साधारण 88-89 साली आणि मग त्या चुकीचं आहे. 70 सालची भिवंडीची दंगल माहित आहे कशामुळे निघाली ती? मिरवणुकीला परवानगी देत नव्हते शिवजयंतीच्या, काँग्रेस सरकार त्यावेळेस देतच नव्हते. बाळासाहेब म्हणले, शक्ती कमी होती, नुकतीच स्थापना झाली होती, 4 वर्ष झाली होती. बाळासाहेब म्हणले कशी देत नाही बघू, आम्ही मिरवणूक काढणार म्हणजे काढणार. आणि मिरवणुकीचा मार्ग तोही मुसलमान वस्तीतून जात होता, मस्जिदीवरनं जात होता. आणि बाळासाहेब माझ्या माहितीप्रमाणे चुकू शकतो, बाळासाहेबांनी ती मिरवणूक काढली, ते स्वतः त्याच्यात होते अशी माझी माहिती आहे. आणि चुकीचं असलं तर तुम्ही करेक्ट करा.
आणि ती मिरवणूक त्या मार्गाने चालल्यानंतर ती मिरवणूक प्रत्यक्ष पाहणारा आत्ता परवाच त्याचं वाचलं मी त्याची मुलाखत, तो सांगत होता की मिरवणुकीतल्या लोकांनी आजूबाजूच्या खेड्यातून हत्यारबंद होऊन शिवसैनिक त्याच्यात उतरलेले होते, हजारो शिवसैनिक होते. तो सांगत होता की मिरवणुकीतल्या लोकांनी आणि मुसलमानांनी पण तयारी केली होती. तो सांगत होता मिरवणुकीतल्या लोकांनी आमच्याकडे बघून अश्लील हावभाव करायला चालू केले आणि त्यामुळे मग मुसलमानांच्याकडून पत्थरबाजी, जबरदस्त दगडफेक चालू झाली. दगडफेक चालू झाली तसं काय, शिवसैनिक तयारच होते, त्यासाठीच संधीचीच वाट बघत होते. असा धुरळा उडाला, लोक हत्यारांचे वार होऊन कणाकण एकमेकाला ठार करत होते लोक. 250 लोक त्या दंगलीत मारले गेले. जरा कल्पना करा, 4 लाख वस्तीचं त्यावेळेचं ते गाव होतं. आज जर का 4 लाख वस्तीच्या गावात अशी दंगल झाली, आपलं कोल्हापूर, सातारा, सांगली 4 लाख 5 लाख वस्तीची गावं आहेत आणि दंगल झाली आणि 250 लोक ठार झाले, केवढा बबरा होईल त्याचा, कल्पना करा. त्यानंतर पुढं 14 वर्ष भिवंडीत शिवजयंतीला परवानगी मिळाली नाही आणि 84 साली एक घटना घडली. 14 वर्ष मिरवणुकीवरती बंदी सहन केल्यानंतर 84 साली मात्र बाळासाहेब पुन्हा त्यांनी हुंकारले की यावेळेस मिरवणूक निघणारच. त्यावेळेस मुख्यमंत्री होते बाबासाहेब भोसले, फार कमी काळाकरता होते ते. आणि बाबासाहेब भोसले हे बाळासाहेब ठाकरेंचे फार जवळचे मित्र होते. सातारा जिल्ह्यातले, बहुधा कलेढोण वगैरे या भागातले होते ते आणि बाळासाहेबांचे खास मित्र होते. बाळासाहेबांनी प्रयत्न केले आणि मिरवणुकीला परवानगी मिळवली आणि 84ला मे महिन्यातच, पुन्हा मे महिन्यातच ते पण मिरवणूक निघाली आणि जी भीषण दंगल उसळली त्या काळात पुन्हा एकदा, त्याच्यातही जवळजवळ 250-300 लोक ठार केले गेले. काहीतरी 960-62 लोक त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. अन्सारी बाग हत्याकांड त्या काळात घडलं. आता त्याबद्दल सविस्तर सांगत नाही मी, किती लोक जाळून मारले गेले. अन्सारी बाग हत्याकांड जे घडलं ना त्याबद्दल तुम्ही गुगलवरतीच सर्च करा, इथं व्हिडिओ लांबवत नाही मी. ह्या सगळ्या घटना सांगण्याचं कारण काय, तर एक लक्षात घ्या की ज्यांचा आपसात भयंकर वैर आहे अशा जगात काही गोष्टी आहेत. म्हणजे उदाहरणार्थ वैर होतं आहे हिटलर आणि ज्यू ह्यांचं भयानक वैर होत. साप आणि मुंगूस, मुंगूस फोडून काढतं सापाला. साप कुणाला म्हणतात तुम्हाला माहित आहे, मुंगूस सोडत नाही. साप मुंगसाचं वैर फेमस आहे. ह्याच्यावरनं मला काय सुचवायचंय, याच्यावरनं मला हे सुचवायचंय, बाळासाहेबांचं आणि धर्मांध मुसलमानांचं, मुसलमानांच्यातल्या देशद्रोह्यांचं, दहशतवादाला समर्थन असणाऱ्यांचं जे कट्टर वैर होतं ना, ते आज कुठे दिसत नाही. त्यांच्या मुलात सुद्धा दिसत नाही. उद्धव ठाकरेंच्या तर थोडे सुद्धा राग दिसत नाही मुसलमान. धर्मनिरपेक्षतेच्या खुलेआम चिंदड्या करायचे हो बाळासाहेब. बाळासाहेब ठाकरे आणि धर्मनिरपेक्षता हे दुसरं साप मुंगसाचं वैर. बाळासाहेब ठाकरेंच्या समोर नुसता धर्मनिरपेक्षता शब्द उच्चारून बघायचा हो, धर्मनिरपेक्षतेच्या टिरगाण्या टिरगाण्या. आज उद्धव ठाकरे धर्म जाऊ दे, आपल्याला उद्धव ठाकरेंच्या बद्दल बोलायचंच नाहीये. बाळासाहेबांच्या फोटो बायोग्राफीच्या कार्यक्रमात राज ठाकरेंनी तो अरेंज केलेला होता कार्यक्रम, त्याच्यात प्रमोद महाजनांनी बोलून दाखवलं होतं की हिंदूंना हिंदू म्हणून भारतात मत द्यायला जर का पहिल्यांदा कोणी लावला असेल तर ते बाळासाहेब ठाकरेंनी. बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्व म्हणजे काय होतं, तर हे होतं की धर्मांध, देशद्रोही, गद्दार मुसलमानांच्या विरुद्धचा तीव्र लढा, धर्मनिरपेक्षतेचा विरुद्धचं खुंखार युद्ध म्हणजे हिंदुत्व. हे बाळासाहेबांचं हिंदुत्व होतं. आणि आज जेव्हा मी ऐकतो काही म्हणजे स्वतःला शिवसैनिक म्हणून घेणारे केविलवाणा प्रयत्न करतात, मुस्लिम शिवसैनिक वगैरे वगैरे सांगले जातात. अरे होते काय मुस्लिम शिवसैनिक म्हणजे कोणते साबीर शेख, हिंदूंनी निवडून दिलं होतं त्यांना. तुम्हाला एवढंच जर का हिंदू मुस्लिम शिवसैनिक वगैरे बोलायचे, किती मुसलमानांनी एकत्रित येऊन किती शिवसेनेच्या शाखा काढल्या की बाबा तिथं फक्त मुसलमान आहेत. 1500 मुसलमानांनी एकत्रित येऊन मुस्लिम शिवसेना शाखा स्थापन केली. ऐका मुंबऱ्यात एखादी, भेंडी बाजारमध्ये एखादी, हा भिवंडीमध्ये एखादी. हे काय बोलताय तुम्ही? हा ठीक आहे, ते बाळासाहेबांनी ते 4 मुसलमान कोणतरी आले होते, त्यांना नमाज पडायचं होतं. आता ठीक आहे, म्हणजे आले होते आपल्या दारात, अरे शत्रू आमच्या दारात आला तरी आम्ही त्याला म्हटले पडा इथं नमाज, तर त्याच घेऊन बसलाय तुम्ही. हे असलं चिकार ऐकलंय, मुस्लिम शिवसैनिक, मुस्लिम वारकरी, मुस्लिम गणेश भक्त. ठीक आहे, मला सांगा, असेल एखादा तुमच्या गावात आरती धरायला पुढे असणारा मुसलमान गणेश भक्त वगैरे, पण किती मुसलमानांनी एकत्रित येऊन, फक्त मुसलमानांनी एकत्रित येऊन गणेश मंडळ स्थापन केलं, मुस्लिम गणेश मंडळ. हा, किती मुसलमानांनी, फक्त मुसलमानांनी एकत्रित येऊन शिवजयंती साजरी केली की मुस्लिम शिवजयंती मंडळ आहे का एखादं? मला माहित आहे ते कुठल्या तरी एका खेड्यात जिथं 90% 95% हिंदू असतात ना, तिथं एका मशिदीत गणपती बसतो, माहित आहे मला. एक वारकरी, मुसलमान वारकरी, अरे माझा स्वतःचा मित्र आहे तो, पेटी वगैरे वाजवतो, मृदंग वाजवतो, वारीत असतो, चालत जातो. झालं आम्ही काय गहिवरून यायचं त्याच्यावरती लगेच. मला हेच सांगा, भिवंडीतनं, मुंबऱ्यातनं, अमक्या मोहल्ल्यातनं, तमक्या मोहल्ल्यातनं किती वारकऱ्यांच्या दिंड्या निघाल्या? फक्त मुसलमान वारकरी 400-500 मुसलमान वारकरी आहेत. आणि हरिनामाचा गजर, विठ्ठल नामाचा गजर, भगव्या पताका आणि हरिनाम विठ्ठल नामाच्या गजरानं आसमंत दणदणून गेलेला आहे. किती घडलं हो? आमचे हिंदूच नाही, चिकार मोठ्या प्रमाणात जातात. हाजी अलीला हिंदूंचीच गर्दी जास्त असती, अजमेर शरीफला हिंदूंचीच गर्दी जास्त असती. ते तुमचं सांगू नका. डोले कडेगावला हिंदू बसवतात, हे सगळं सांगून सर्व धर्म समभावाचा दाखला देऊ नका तुम्ही. किती मुसलमानांनी दिंड्या काढल्या, फक्त मुसलमानांच्या, किती मुसलमानांनी शिवसेनेच्या शाखा स्थापन केल्या ते सांगा. किती मुसलमानांनी एकत्रित येऊन गणेश मंडळ स्थापन केलं हे सांगा. आणि मला हे सांगा, आजपर्यंत शिवसेना स्थापन झाल्यापासून 450 पेक्षा जास्त आमदार निवडून आले शिवसेनेचे. असे मला एक आमदार सांगा, एक आमदार दाखवा की जो फक्त मुसलमानांच्या मतावरती निवडून आलेला आहे. साबीर, पुन्हा सांगतो, साबीर शेखना हिंदूंनी निवडून दिलेलं होतं आणि तो शिवसेनेत आलाय म्हणल्यानंतर बाळासाहेबांनी त्याला जवळ केलेलं होतं. त्यामुळे तुम्ही ते तसलं फाजील गाणं, राडगाणं गाऊ नका. बाळासाहेब हा पहिला असा योद्धा होता गेल्या 200-250 वर्षातला सावरकरांच्या नंतर. किंबहुना मी तर म्हणेन सावरकर जबरदस्तच होते, त्यात काही वाद नाही, तुलना करणं योग्य नाही. पण हिंदुत्वाचा जो प्रसार आहे तो बाळासाहेबांनी कदाचित सावरकरांच्या पेक्षा काकणभर जास्तच केला असेल. सावरकरांच्या बद्दल नमनच आहे, काही वादच नाही. किंबहुना असं म्हणू आपण की सावरकरांचीच प्रेरणा घेऊन बाळासाहेबांनी एवढं वादळ उठवलं, भगवं वादळ उठवलं. भगव्या वादळावर आठवलं, 85च्या सप्ताहात म्हणजे भिवंडीच्या दंगली झाल्यानंतर भगवा सप्ताह पाळण्याचं कुणी काढलं सांगा, आठवा. फार मनस्वी आणि तळमळीनं काळीज तोडून मनुष्य बोलायचा. उद्धव ठाकरेंच्या बद्दल कधी दिसलं नाही. जाऊ दे, उद्धव ठाकरेंचा विषयच नाहीये. आजचा शिवसैनिक आणि त्यावेळेचा शिवसैनिक जमिना, जाऊ दे, तो विषयच नको.
एक शेवटचा प्रसंग सांगतो आणि थांबवतो की जेव्हा 92-93च्या दंगली चालू होत्या ना मुंबईत, तर मी काही शाखा प्रमुखांची माझी गाठ पडली होती. आणि जेव्हा पहिल्यांदा मुसलमानांनी जबरदस्त हल्ले केले 92च्या शेवटी डिसेंबरमध्ये, त्यानंतर म्हणे बाळासाहेबांनी, तो सांगत होता, शाखा प्रमुख मला सांगत होता, मी स्वतः तिथं बघायला नव्हतो, पण असं 2-3 जणांनी मला सांगितलंय, हे खरं का खोटं आता तुम्हीच सांगा की. आणि हे शक्य वाटतं कारण मगाशी सांगितलं युवराज मोहितेंना टीव्हीवरती काय सांगितलं ते, बाळासाहेबांनी म्हणे हिंदूंनी सपाटून मार खाल्ला सगळीकडनं, त्यानंतर शाखा शाखांवरती बाळासाहेबांनी बांगड्या पाठवल्या होत्या. बांगड्या बांगड्या भरा म्हणे, जबरदस्त. बाळासाहेबांसारखा हिरो होणारच नाही. बाळासाहेब आमच्या हिंदूंचा हिरो होता. बाळासाहेब गेले, आता पुन्हा बाळासाहेब होणे नाही. बाळासाहेब गेले, असा हिरो होणे नाही. हिरो आमचा गेला, आता राहिल्यात फक्त आठवणी. अक्षरशः मंतरलेले दिवस होते आणि त्या मंतरलेल्या आठवणी होत्या. धर्मांध जिहाद्या विरुद्ध शतकातून उठलेला एक वीर होता बाळासाहेब ठाकरे. आम्हाला त्यांच्या मुलाकडून इतकी अपेक्षा नाहीये एवढी महानतेची वगैरे, पण किमान धर्मांध जिहाद्यांबद्दल राग असावा, तोही कधी दिसला नाही 12 वर्षात. आणि त्यांचा तो कोणतो आदू बाबा, हिंदुत्व हा शब्द सुद्धा ऐकला नाही हो मी त्याच्या तोंडून. तुम्ही सांगा, तुम्ही स्वतःच्या छातीवर हात ठेवून सांगा, बाळासाहेबांच्या मनस्वी चीड, राग, संताप धर्मांध जिहाद्यांबद्दल असणारा. अरे लांड्या हा शब्द बाळासाहेबांनीच बोलावा, मुसलमानाचं व्यंगचित्र बाळासाहेबांनीच काढावं. मृत्यूपूर्वी शेवटच्या 2 वर्षात माय नेम is Khan अख्ख्या देशभर बंद पाडला होता बाळासाहेबांनी. ही चीड होती, ही सनक होती, ती गेलेली आहे. अहो ते सोडा, बाळासाहेब जेव्हा शेवटी कोमात गेले ना, मी असं ऐकलंय प्रसंग की राष्ट्रपती त्यावेळेच्या की माजी राष्ट्रपती होत्या प्रतिभा पाटील त्यांना भेटायला आलेल्या होत्या. त्यांची प्रकृतीची कुणीतरी कानाजवळ जाऊन त्यांना सांगितलं की प्रतिभाताई आल्यात, राष्ट्रपती तुम्हाला भेटायला आले. माजी होत्या का करंट होत्या आठवत नाही मला. तर काही प्रतिसाद आला नाही. प्रतिभाताई इकडे तिकडे पाहायला लागल्या, थांबल्या बराच वेळ आणि जायला निघाल्या आणि काही इलाज नव्हता. तोपर्यंत पाठीमागून एक धीर गंभीर आवाज आला, म्हणजे ताई तुम्ही माझं एक ऐकलं नाही. ताई मागं फिरल्या, काय झालं? तुम्ही अफजल गुरुला फाशी दिलं नाही.
ह्याला म्हणायचं हिंदुत्व, ह्याला म्हणायचं हिंदुत्व. जिहाद्यांविरुद्ध, धर्मांधांच्या विरुद्ध भयानक चीड. अहो, मनुष्य मृत्यूशय्येवरती आहे भीष्माचार्यांसारखा, आणि अफजल गुरुला फाशी दिली नाही, राष्ट्रपतींना सुनावतायत. आणि मृत्यूपूर्वीच्या शेवटच्या भाषणात सुद्धा लांड्या हा शब्द वापरलेला होता. आणि तो कुणाबद्दल? सोनिया गांधींचा राईट हँड कोण तो? अहमद पटेल, त्यांच्याबद्दल. कोण नाही हो, ताप नाही कोणाची, हिंमत नाही कोणाची, बाळासाहेबांसारखा होणे नाही. आठवणी येतात डोळ्यात. धन्यवाद.